नमस्कार, मी विजय चव्हाण, तुम्ही पाहता Awaj Lokashahicha. मित्रांनो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आता रंगत वाढते. उद्या एक दिवसानंतर माघार घेण्याची अंतिम मुदत आहे आणि त्यानंतर सर्व उमेदवार जे राहतील ते निवडणुकीसाठी सज्ज होणार आहेत. या निवडणुकीच्या कालखंडामध्ये आरोप प्रत्यारोप तसेच टीका टिप्पणी आणि प्रचाराची रणधुमाळी ही मतदारांसाठी एक पर्वणी असते. यामध्ये मतदारांना खुश ठेवण्यासाठी उमेदवार आपापल्या पद्धतीनं त्यांची सेवा आणि चाकरी करतो असं म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. आज आपण कुरकुंभ पाटस गटातील जिल्हा परिषद गटाचा जे वैशालीताई वाबळे यांचे पती आहेत साहेबराव वाबळे यांच्याशी चर्चा करतोय. तात्या, तुमचं नमस्कार, आवाज लोकशाहीमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्कार.
मला सांगा, ही निवडणूक तुम्ही कशासाठी लढवताय आणि कशासाठी घरच्यांना पाठबळ देताय?
गेली <clears throat> पंचवीस तीस वर्ष या परिसरामध्ये पाटस असेल, जिरायत भाग असेल, या भागामध्ये सातत्याने राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजकारण करत असताना गोरगरीब लोकांच्यासाठी अहोरात्र कष्ट करणं, कामं करणे, आरोग्याचे असेल, शिक्षणाचे असेल, मुली मुलांच्या शाळेची व्यवस्थेच्या बाबतीत जिरायत भागात व्यवस्था नसल्यामुळं पाटस सारख्या वरुणसारख्या ठिकाणी मुला मुला मुलींना जावं लागतं. त्यासाठी मी अहोरात्र त्यांच्या त्या मुला मुलींच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून त्यांना पास असेल, त्यांची सुविधा काय असेल हे पाहत असतो. विकासात्मकदृष्ट्या त्या त्या भागामध्ये मला ज्या ज्या वेळेस पद मिळालं, मी पंचायत समितीचा उपसभापती असताना मी त्या ठिकाणी काम केलं. त्यावेळेस माझा गटसुद्धा जिरायत भागातला नव्हता, पण मला पहिल्यापासून माझे वडील राजकारणात असताना पंचायत समिती सदस्य होते, पाटसगावचे सरपंच होते आणि गोरगरिबांचे नाळ जोडलेले व्यक्तिमत्व असल्यामुळं मला वडिलांच्या विचारानं मी या लोकांशी बांधिलकी जपली. गेली पंचवीस तीस वर्ष मी जिरायत भागातल्या सर्व लोकांच्या सुखदुःखात, त्यांच्या अडीअडचणीला उभा राहतो. त्यांच्या विकासात्मक दृष्टीच्या कामाबाबतीत माझं नेहमी त्यांच्याशी संपर्क असतो, अडीअडचणीला उभा राहतो. त्यांच्या ज्या ज्या अडचणी असतील त्या राजकीय क्षेत्रामध्ये मी राहुलदादांच्या मार्फत, कैलासवासी सुभाष अण्णांच्या मार्फत, माननीय श्रीमती रंजनाताई कुल यांच्या मार्फत मी नेहमी सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि समाजसेवेची आवड आहे आणि त्या दृष्टीने मी जिल्हा परिषदला दोन हजार बारा ते दोन हजार सतराला माझी मिसेस वैशाली वाबळे ह्या उमेदवार होत्या आणि त्या निवडून आल्यानंतर त्या भागामध्ये काम करत असताना मी कसलाही राजकीय गटतट न पाहता सर्वांगीण विकास करताना त्या गावचा सर्व लोकांना बरोबर घेऊन माझ्या पद्धतीनं अतिशय चांगला विकास केला असं माझं मत.
मित्रांनो, घरात राजकीय परंपरा, समाजसेवेचा वसा वडिलांपासून ही कार्यप्रणाली राबवित आलेले साहेब तात्या वाबळे आपल्या बरोबर आहेत. ते असं सांगतात, वडिलांनी सुद्धा लोकांची सेवा केली. दोन हजार बारा ते सतराच्या दरम्यान आज ज्या उमेदवार आहेत त्यांनी जिल्हा परिषदमध्ये सदस्यपदी जाऊन काम केलं आणि मी सुद्धा पंचायत समितीचा उपसभापती या नात्यानं काही दिवस लोकांची सेवा केली. अवर्षण पट्टा असणाऱ्या भागामध्ये लोकांची नाळ जोडली, त्यांच्या सुखदुःखाचा मी भागीदार आहे आणि म्हणूनच लोकसेवेच्या या कामासाठी मी सहभागी होऊन परत एकदा या निवडणुकीला उतरलेलो आहे. मला तात्या एक सांगा, तुम्हाला सगळे टोपण नावाने तात्याच म्हणतात आणि तात्या आता सर्वांचे परिचित आहेत.
हो.
इतिहासामध्ये महात्मा फुल्यांना सुद्धा तात्या म्हणायचे आणि मग तात्यांना आपल्या बायकोला शिकवलं आणि ती बायको म्हणजे सावित्रीमाई फुले. त्या सावित्रीमाई फुलेने खऱ्या अर्थानं इतिहास घडवला, शिक्षणाची नांदी नोंदवली आणि मुलींच्या शिक्षणाची सुरुवात केली. हे दुसरे तात्या आहेत आणि त्यांनी आपल्या पत्नीला निवडणुकीमध्ये आता उतरवलेलं आहे. तात्या, मला सांगा, ही निवडणूक तुम्हाला विरोधी पक्ष म्हणून अवघड वाटते?
नाही, मी लोकांच्यात रात्रंदिवस असतो, मी कंटिन्यू असतो, मी पदावर असू नसो, मी गोरगरिबांच्या सर्वसामान्य लोकांच्यातला कार्यकर्ता आहे. मी फार मोठा श्रीमंत कार्यकर्ता नाही आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मी सर्वसामान्य लोकांच्यात असतो. त्यामुळं ही निवडणूक उद्याची काही झाली तरी मला अवघड वाटत नाही.
मित्रांनो, आर्थिकदृष्ट्याच्या संपत्तीमध्ये माणूस श्रीमंत असो या नसो, तो मनातून श्रीमंत असावा लागतो आणि ती श्रीमंती माझ्याकडे आहे असं जे ठामपणाने सांगतात ते साहेबराव तात्या असे म्हणतात, ही निवडणूक मला अवघड नाही. ही निवडणूक आता खऱ्या अर्थानं रंगत भरेल ते उद्याच्या सत्तावीस नंतर. या ठिकाणी असणारे अनेक अपक्ष आहेत. अपक्षाबरोबर ती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट विरोधात भारतीय जनता पार्टीची तुल्यबळ लढत होईल असा लोकांचा जरी कयास असला तरी साहेबराव तात्या असं म्हणतात, लोकांच्या सहवासात रात्रंदिवस मी असल्या कारणाने ही निवडणूक माझ्यासाठी अवघड नाही. या निवडणुकीचा अंतिम टप्प्यामध्ये मतदारांना तुमचं आव्हान काय असेल?
की मी सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, मी जनमानसातला कार्यकर्ता आहे. मी कधीही राजकीय गटतट न पाहता मी सर्वसामान्य लोकांच्यात राहून काम करतो. मी सर्वांच्या सुखदुःखात उपस्थित राहतो. अनेक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस मी गेली पंचवीस तीस वर्षे राजकारणात काम करत असताना माझ्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा एकही आरोप नाही. त्यामुळं मी कधीही राजकारणातनं चार पैसे कमावून माझ्या कुटुंबाला मिळावं अशी कधी अपेक्षा ठेवली नाही. त्यामुळे मी राहोरात्र जनतेसाठी काम केलं. माझा एक विषय आहे की बीबी केनलचं काम पाणी पाटसला मिळावं आणि जानाई शिरसाईचं पाणी जिरायत भागामध्ये बंद पाईपलाईनमधनं जिरायत भागातल्या प्रत्येक तलाव वर्षातनं तीनदा भरावे ही आमदारांच्याकडे मी मागणी केली. आमदारांनी त्यासाठी मंजुरीही घेतली, त्याचं टेंडरही निघतंय. त्यामुळं जिरायत भागाला जर बारा महिने पाणी मिळालं, तिथलं बागायत झालं, तिथली शेती चांगली जर झाली तर ती त्याच्या इतकं समाधान मला कधीच नाही. कारण कधी दरवर्षी पाऊस पडायला सुरुवात झाली, एखादा पाऊस पडला तर मी त्या गावातल्या कार्यकर्त्यांना फोन करून विचारतो की बाबा आपल्या तळ्यात पाणी किती आलं. माझी अपेक्षा एकच असते की त्या गावातली तळी जर भरली, त्या गावात जर पाणी साठवण क्षमता वाढली तर त्या गावाचा विकास होईल, हे माझं मनो मनापासूनची इच्छा असते. म्हणून त्या भागाचा राहिलेला विकास करण्यासाठी जनता माझ्याबरोबर आहे. ते जनतेचं काम मला पूर्ण करायचे. विविध कामं काही बाकी राहिले ती कामं करायचे, आरोग्याची, शिक्षणाची आणि पाण्याची कामं करायची आहेत. त्यामुळे ते करण्यासाठी जनतेने मला चांगल्या प्रकारे निवडून द्यावं, त्या विश्वासाला मी कटिबद्ध राहून पात्र राहील आणि ते पुढच्या पाच वर्षात मी करून दाखवेल.
मित्रांनो, जिरायत भागातला विकास जो रखडलाय तो विकास पूर्ण करण्यासाठी मला काम करायचं आहे. शेतकऱ्यांसाठी सिंचनाची व्यवस्था व्हावी, जिरायत भागात पाणी यावं ही माफक अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी खऱ्या अर्थानं काम करणार आहे, असं जर साहेबराव तात्या सांगत असतील तर आपण त्यांच्या एका प्रश्नाकडे त्यांचं मत वळवू. तात्या, मी तुम्हाला लक्ष देतो, आठवण करून देतो आणि प्रत्यक्षरित्या आपण त्या भागात काम करताय तर तुम्ही ते पाहिलेलं असेल. या परिसरातील जिरायत भागामध्ये पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या गेली अनेक वर्ष आहे. गेले सात वर्ष या भागात जलजीवन आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या योजनेअंतर्गत पिण्याच्या पाण्याची कामं सुरू आहेत, पण ते अद्याप पूर्ण झालेली नाहीत. तर याबद्दल आपण लक्ष करणार, लक्ष देणार का पिण्याच्या पाण्यासाठी अग्रभागी होऊन लोकांसाठी रस्त्यावर उतरणार? काय तुमचं मत आहे?
रस्त्यावर उतरता उतरायचं नाही म्हणता येणार, कारण त्या ठिकाणी राज्य शासनाने महायुतीच्या काळामध्ये प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये ज्या स्कीम योजना मंजूर केल्या त्याचा जो स्रोत होता तो त्या काळात अधिकाऱ्यांनी जो स्रोत निर्माण करायचा होता तो पाण्याखालचा करायला पाहिला होता.
मित्रांनो, आपण इथं थांबू तात्यांना. या तात्यांच्या लक्षवेधी गोष्टीकडे लक्ष ठेवा. इथल्या अधिकाऱ्यांनी ज्या योजना राबवल्या त्या योजनाचा मूळ आत्मा म्हणजे पाण्याचा स्रोत हाच चुकीचा केल्यामुळे अनेक ठिकाणी प्रशासनाचे नळ योजनेचे कामकाज सध्या तरी अडचणीत सापडले. तात्या, सांगा पुढे काय म्हणायचं.
की ज्या योजना मंजूर केल्या, आता रोटी असेल, कुशेगाव असेल, हिंगणीगाडा असेल, वासुंदा असेल, जिरेगाव असेल, कवठडी असेल, मळद असेल, रावणगाव, नंदादेवी, कुरकुंभ, पांढरेवाडी या गावांना जो स्रोत पाहिला होता की वरवणसारख्या तलावातनं, पाटसारख्या ठिकाणावनं किंवा मळदसारख्या तलावाच्या ठिकाणी किंवा शिरसोबळच्या तलावातनं तो स्रोत केले असते तर त्या बारामाही चालल्या असत्या. पण ते तात्पुरत्या स्रोतवर केल्यामुळं त्या योजना आता कामं चालू आहेत. काही कामं ऐंशी टक्के झाल्यात, काही कामं नव्वद टक्के झाल्यात, पण त्या स्रोताअभावी थोडं कामं थांबलेली आहेत. ते भविष्यकाळामध्ये त्याचे स्रोत बदलून माननीय आमदारांच्या मार्फत त्याच्यात काही दुरुस्त्या करता करून त्या निश्चितपणाने चालू केल्या जातील.
अधिकाऱ्यांनी चुकीच्या केलेल्या कामाचा जो स्रोत होता तो आता बदलावा लागेल आणि त्यासाठी ते आमदार राहुलदादा कुल यांची मदत घेतील आणि परत एकदा पूर्वनियोजित करून लोकांना पिण्याच्या पाण्याची समस्या संपवू अशा स्वरूपाची अभिलाषा ते व्यक्त करतात. ही निवडणूक तात्यांनी सांगितल्याप्रमाणे अजून रंगात आलेली नाही, पण उद्याच्या सत्तावीस तारखेच्या दिवसानंतर अनेक माघाराचा दिवस शेवटचा, अनेक उमेदवार यातून माघार घेतील का आणि घेतल्यास ही निवडणूक एकास एक होईल का याकडे सर्वांचं लक्ष राहून राहिलेलं आहे. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha. मी विजय चव्हाण. संपर्कासाठी चौऱ्याण्णव.